GPAT परीक्षेच्या 60 दिवसांच्या अभ्यास योजनेबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर तुमच्याकडे GPATच्या तयारीसाठी फक्त 2 महिने उरले आहेत का? मग हा प्लॅन तुमच्यासाठीच आहे. कारण सगळं काही वाचण्यापेक्षा महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून तुम्ही ही परीक्षा नक्कीच पास करू शकता. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे विषयांचं वजन समजून घेणं. तुम्हाला माहिती आहे का की जवळपास 50% पेपर हा फक्त दोनच विषयांवर असतो, फार्मास्युटिक्स आणि फार्माकॉलॉजी. हो, म्हणजे अर्धी तयारी तर फक्त या दोन विषयांवर फोकस करूनच होऊन जाईल. विचार करा, तुमचा किती वेळ वाचेल. दुसरं म्हणजे या 60 दिवसांच्या प्लॅनची विभागणी. बघा, पहिले 42 दिवस हे तुमचं बेस पक्का करण्यासाठी आहेत, म्हणजे थिअरी पूर्ण करा आणि रोजच्या रोज भरपूर MCQ सोडवा. त्यानंतरचे 10 दिवस हे फक्त आणि फक्त रिव्हिजनसाठी आहेत. आणि शेवटचा आठवडा हा आहे तुमचा फायनल अटॅक मोड. यात नवीन काहीच वाचायचं नाही, फक्त नोट्स आणि मॉक टेस्ट्स. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट, काही स्मार्ट टिप्स. लक्षात ठेवा, ही एक MCQ परीक्षा आहे, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग असणार, म्हणून जे येतंय तेच सोडवणं महत्त्वाचं आहे. आणि हो, ड्रग ऑफ चॉईस आणि मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका तर तोंडपाठच करा. हे म्हणजे हक्काचे मार्क्स आहेत, सोडू नका. थोडक्यात काय, तर योग्य विषय निवडा, ठरवलेल्या प्लॅननुसार अभ्यास करा आणि भरपूर प्रॅक्टिस करा. बस, या स्मार्ट वर्कने 60 दिवसात GPAT pass करणं सहज.